नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं झणझणीत आणि गावरान पद्धतीने काळं मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर संपूर्ण रेसिपी मी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे. यातच मूठभर कोथिंबीर घालायची आहे. तर याची आता आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं होतं. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालायचे. त्यासोबतच आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. तर आता सगळं काही एकजीव करून घ्यायचंय. मॅरिनेशनची जी प्रोसेस आहे ती झालेली आहे. तर हे असंच एका बाजूला 10 मिनिटं तरी ठेवून देऊयात. तर दुसरीकडे एका पातेल्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल छान तापलं की मॅरिनेट केलेलं जे मटण आहे ते सगळं यामध्ये घालायचे. तर 3-4 मिनिटं तरी लो फ्लेमवर परतून घ्यायचे. परतून झालेलं आहे. तर आता पातेल्यावर एक ताट ठेवून त्यामध्ये 1 ग्लासभर पाणी टाकायचे, ज्यामुळे मटण जे आहे ते दोन्ही बाजूने शिजण्यास मदत होते. हेच पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर आता वळूयात मेन प्रोसेसकडे. त्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, ते यात घालायचे. तर कांदा जो आहे तो तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता. कांद्याला थोडासा काळपट रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा परतताना शक्यतो हाय फ्लेमवरच परतून घ्यावा, ज्यामुळे तो पटकन परतला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याला हलकासा काळपट रंग आलेला आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर याच कढईमध्ये सुकं खोबरं चिरून घालायचे, ते सुद्धा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. परतून झालं की काढून घेऊयात. झणझणीत काळं मटण बनवतोय तर त्यासाठी हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. त्यासाठी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या परतून घेऊयात. त्यासोबतच काही खडे मसाले यामध्ये घालायचे, ज्यामुळे या रश्श्याला खूप मस्त चव येते. साधारणतः 2 मिनिटं फक्त हे सगळं परतून घेतलं आहे. तर सगळे मसाले भाजून घेतले. तर आता थंड करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजलेले सगळे जिन्नस थंड करून घेतलेत. तर आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 8-10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालायचे. तर मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचे.
तर इथे तुम्ही बघू शकता वाटण तयार झालेलं आहे. तर दुसरीकडे पातेल्यावरचं झाकण काढून बघूयात. तर यामध्ये अजिबात पाणी घातलं नाहीये, याला स्वतःच्याच पाण्यामध्ये एक वाफ काढायची आहे. त्यानंतर गरम झालेलं पाणी यामध्ये घालायचंय. तर ही प्रोसेस पुन्हा पुन्हा करायची आहे जोवर मटण शिजत आहे तोपर्यंत. साधारणतः 20 ते 25 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर मटण शिजलं आहे ते चेक करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता मटण हे पूर्णपणे शिजलं आहे. तर आता मसाला परतून घेऊयात. त्यासाठी एका लोखंडी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचे. तेल छान तापलं की तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालणार आहोत. तर आता मस्त असं तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेऊयात. तर लोखंडी कढई घेण्याचं कारण असं, यामुळे याला काळपट रंग येतो आणि चवही छान येते. जर तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर नक्की वापर करा. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. तर लक्षात असू द्या, आपण मटण मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा काळा मसाला घालणार आहोत. तर इथे मी घरी बनवलेला काळा मसाला वापरला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. त्यानंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता यातला अर्धा मसाला प्लेटमध्ये काढून घेतला आहे. यातला अर्धा मसाला रश्श्यामध्ये ॲड करणार आहोत आणि अर्धा मसाल्यामध्ये शिजवून घेतलेल्या मटणाचे पीसेस घालणार आहोत. त्यासोबत थोडंसं अळणी ॲड करायचे. त्यानंतर थोडंसं परतून घेतलं आहे. तर आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर एक वाफ देऊयात. मटण अगोदरच व्यवस्थित शिजल्यामुळे खूप जास्त वेळ नाही वाफ देणार आहोत. साधारणतः 3-4 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथे सुक्कं मटण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता रस्सा तयार करून घेऊयात. त्यासाठी अळणी रस्सा तयार आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून यामध्ये आपण जो अर्धा मसाला प्लेटमध्ये काढून घेतला होता तो घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर मिक्स करून रश्श्याला एक उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मटण रस्सा सुद्धा तयार झालेला आहे. तर मस्त अशी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. तुम्हाला आजची झणझणीत काळं मटण रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.